घरी आहे का हो कोण?
हा, बोला ना.
ते केबलचं बिल न्यायचं होतं.
बरं बरं, होय हो, बाहेर या ना 2 मिनिटं.
काय?
ते बिल न्यायचं म्हणतात कसलं.
ते केबलचं बिल.
ऑनलाईन करतो ना मी.
हा, मग करा ना. चांगलं चाललंय ना मग बाकी?
हा.
हा.
समजा मला ती स्टार गोल्डन ते अजून पाहिजेत.
हा हा हा.
अजून समजा स्पोर्टचे मला पाहिजेत तर ते जमते का? आहे का तुमच्या तसे?
हा, जमतं ना वाढवायला.
दाखव बरं स्कीम.
पोरं तेच बघत बसताना अभ्यास नाही करत, राहू द्या ते. खरंच बंद करा ते कार्टून आहे का?
ते करतो मी, त्यांचं काय असेल ते बघू.
हा, चालतंय, करा. कार्टून बंद करायचं ती.
हा, ते बंद करून टाका.
द्या स्कॅनर द्या.
कोणाचं पोर आहे रे?
अहो नाना, ते केबलचं बिल न्यायला आल्यात.
केबलवाला आहे वय?
हा.
हा, मी म्हणलं अंड्यावाली का पिशव्या घेऊन हिंडायला लागली.
अहो, मग ते चाललंय का चांगलं कीर्तन फिरतान ओके मध्ये?
काय पण कशाला म्हणता?
ए, केबल बराबर नाही याची काय, याचे पैसे देऊ नको. एक पहिलं तू ही केबल काढून टाक बुवा.
काय झालं काय पण?
काय झालं? काय
नाही नाही, असला असतं वय कुठं दलिंदर कारभार.
अहो नाना, आता सगळं तर नीट चालू आहे. सकाळचं कीर्तन बघताय, बातम्या बघताय दुपारच्या, सगळं व्यवस्थित आहे आणि कशाला काढायचं?
नाही नाही नाही, तसलं काय मला माहिती नाही. याची केबल मला जमायची नाही. हे ते पहिलं उचलतोय ते डबड.
अहो, नुसतं काय दूरदर्शन बघता का काय बघता?
अरे पण मला पाहिजे ते चॅनलच ये ना याच्या केबलवर.
कस काय येत नाही तुम्ही सांगा ना कोणता नाही.
कोणता चॅनल बघाय तुम्हाला? सगळं तर आहे तर त्यांच्याकडे.
नाही, मला काय माहिती नाही. ह्या तर काढणार आहे का नाही तू केबल? नाही तर मी ती फेकून देतो बघ.
टीव्हीच काढून टाकू आपण, एवढं तुम्हाला त्रास होत असेल तर बंद टीव्ही.
अहो नाना, आता कीर्तनाचं चालू आहे, आणि एखादा अर्धा ते मराठी पिक्चर लागतोय लक्षाचा.
बातम्या फितम्या असतात रोज सगळं तर.
नाही नाही नाही, तुम्ही जा बरं, तू पाणी घेऊन ये त्याला पहिलं. इकडे तू इकडे.
का हो?
अरे काय केबल आहे का काय आहे तुझी?
का काय झालं?
अय डेंगळ्या.
काय?
तू ही केबल पहिली काढून टाक बरं का.
अहो पण झालं काय?
काय झालं काय आईला, अरे त्याच्यावर चॅनलच नाही चांगलं लागत.
कसला नाही लागत सांगा ना मला, मी आहे ना इथं.
तसलं इंग्लिश पिक्चर का नाही लागत तुझ्या केबलवर?
इंग्लिश पिक्चर वय?
हळू बोल की.
काय म्हणते?
हा, इंग्लिश पिक्चर वय.
हा.
मग आता ते वय आहे का तुमचं बघायचं?
अरे तुला काय करायचंय? हा, इकडं बोटनं दाबो दाबो दमलो मी, वाईटागलो पार. चॅनलच लागाना ते इंग्लिश लागाना का तसलं बाया बायांच्या कुस्त्या बी लागाना.
तसलंच बघाय म्हातारं आता गेलं ना मग पार, आता गौऱ्या गेलं तुझ्या मसनात नेहमी अर्ध्या.
अरे तो तुझा बघ. हा, आता म्हातारपणात तुला काय करायचंय? ते तसलं चॅनल लावून दे, नाही तर ती केबल पहिली काढून टाक तुझी.
बरं बरं, देतो लावून, त्यांना सांगा तेवढं मग.
हा, नाही तर तो पैसे द्यायचा नाही बरं का मी बडवीच्या, सांगतोय काय तुला.
मग तीच ना पैसे वाढून द्या सांगा ना, देतो करून.
पैसे कायला वाढू तेवढ्या देखील का तुझ्या आज्यासारखा आहे मी.
माझा आज असा आहे होय तेव्हा.
उरका, मला काम आहे तर.
हा.
हा, झालं झालं. अहो पण तुम्हाला त्यातलं काय कळतं का?
अरे इंग्लिश पिक्चर मस्त कळत नाही, पण आपल्या डोळ्याला गोड वाटतंय. हा, कळलं का तुला?
गोड वाटतंय.
तेवढं करला का माझ्या नातवानी तू आज्यासारखा येतोय मी. आणि आणि ऐक, जर चॅनल दिसलं नाही ही काठी आहे ना तुझ्या डोक्यात डोक्यात घालीन.
माझा आज असला नाही. हा हा, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
चल.
द्या तेवढं बिल करा.
हा.
काय का ठेवायचे का नाही मग?
नाही ठेवायची केबल चांगली आहे, तुम्हाला काय कळत का नाही?
बघू चल.
हा,
आता म्हणले चांगले नाही.
पैसे दे त्याचं 3 महिन्याचं एकदम देऊन टाक.
किती करायचे हो?
800 रुपये.
800 कस काय?
त्यांनी दोन चॅनल वाढवून घेतल्यात आता.
हा.
त्यांना पटत आहे ना?
ना ना.
आले ना?
हा, आले आले.
बर.
ना ना, अहो कसले चॅनल चालू केले? पिक्चर लागतात काय मराठी चांगली?
नाही नाही, ते आपलं
मग?
ते नॅशनल जिओग्राफी म्हातारपणाला बघू वाटतं ते.
हा, जनावरांची माहिती असते चांगली.
हा, ते ते नसतं का साप फिप येत्यात, तुम्ही बघितलं असेल कधी?
डिस्कवरी.
हा.
हा, डिस्कवरी चॅनल.
वर्ग गुणाचं आहे पण तेवढं चॅनल.
चला.
हा हा, चला.
हा. चहा बी प्यायचा का?